मित्रानं वाढदिवसानिमित्त वाढदिवसाची पार्टी न दिल्यानं मित्राची मोटरसायकल पेटवून दिली. सविस्तर वृत्त जाणून घेण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कोपरगाव तालुक्यातील वेळापूर गावामध्ये किरकोळ कारणावरून पेटलेला वाद थेट आग लावण्यापर्यंत पोहोचल्याची धक्कादायक घटना घडली. वाढदिवसाची पार्टी न दिल्याचा राग मनात धरत एका तरुणानं आपल्या मित्राची मोटरसायकल पेटवून दिली. ही घटना दिनांक पाच नोव्हेंबरच्या मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली. प्रकाश बाळासाहेब गायकवाड वय वर्ष चोवीस राहणार वेळापूर हे आपल्या मित्रांसोबत समाज मंदिराजवळ बसलेले असताना सुनील मसूद जगधने राहणार वेळापूर हा तेथे आला आणि तू आम्हाला वाढदिवसाची पार्टी का दिली नाहीस असा प्रश्न करत त्यानं प्रकाश गायकवाड याला शिवीगाळ केली. त्यानंतर चापटी मारत हातातील दगडानं त्यांच्या डाव्या हातावर प्रहार केला. या घटनेनंतर गायकवाड घरी परतले, मात्र रात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास सुनील जगधने पुन्हा त्यांच्या घरासमोर आला. त्यानं दरवाजावर लाथा मारत शिवीगाळ केली आणि घरासमोर उभी असलेली स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एस सतरा ए एम पंच्याऐंशी सोळावर काहीतरी रसायन ओतून ती आगपेटीच्या सहाय्यानं पेटवून दिली. क्षणात मोटरसायकल जळून खाक झाली असून मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेनंतर प्रकाश गायकवाड यांनी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पोलीस प्राथमिक तपास करत आहेत.